महाशिवरात्रीनिमित्त धोत्रानंदा येथे भाविकांची अलोट गर्दी. ठाणेदार विकास पाटील यांच्या नेतृत्वात पोलिसांचा चोख बंदोबस्त. देऊळगाव राजा तालुक्यातील धोत्रानंदा येथे पुरातन महादेवांची मंदिरे आहेत. येथे महाशिवरात्रीनिमित्त दरवर्षी यात्रेचं आयोजन करण्यात येतं. गावात तीन हेमाडपंथी मंदिरे लाभलेली असून महाशिवरात्री यात्रेनिमित्त गावात एक दिवसीय सप्ताहाचं आयोजन करण्यात येतं. या दिवशी गावातील नवतरुण वर्ग मोफत फराळ, पाणी, केळी, चहा व जारचे पाणी याचं दिवसभर मोफत वाटप करण्यात येतं. आत्तापर्यंतची यावर्षी भरलेली यात्रा ही सर्वात मोठी यात्रा होती. या निमित्तानं गावातील बाहेरगावी गेलेले सर्व लेकीबाळी, नोकरदार वर्ग गावात दर्शनासाठी येतो. भोलेनाथ हे जागृत देवस्थान असल्याने दूरवरून भाविक मोठ्या संख्येने गावात येतात. यात्रेत काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी andhera ठाणेदार विकास पाटील यांच्या नेतृत्वात पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. मागील वर्षीच्या यात्रेच्या तुलनेत यावर्षी बंदोबस्तात वाढ करण्यात आली होती. ही बाब विशेष उल्लेखनीय आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी देऊळगाव राजा प्रतिनिधी गणेश मुंडे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.
हेमाडपंथी असलेल्या आमच्या धोत्रानंद येथील भोलेनाथ या महादेवांचं देवस्थान जागृत असं देवस्थान असल्याने संपूर्ण महाराष्ट्रातील भक्तगण आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं कित्येक वर्षापासून या गावामध्ये येतात आणि येत असताना आपली श्रद्धा आणि निष्ठा ठेवून या भोलेनाथाच्या दर्शनासाठी महाशिवरात्रीच्या निमित्ताने येतात. लाखोच्या संख्येने आलेल्या भाविक भक्तांच्या सेवेसाठी धोत्रंदीवासी त्याच्यामध्ये या निमित्ताने जे येणारे जे भाविक भक्त आहेत त्यांच्यासाठी आमचे नऊ तरुण वर्ग सेवेसाठी तत्पर या ठिकाणी असतात आणि तद्वतच andhera पोलीस स्टेशनचे सर्व त्यांचे पोलीस कर्मचारी, होमगार्ड मंडळी आणि पोलीस ठाणेदार यांच्याकडूनही भक्तांच्यासाठी ही सेवा आणि सुरक्षा पुरवली जाते. जे भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्या सेवेसाठी आम्ही आमच्या परीने निश्चितच प्रयत्न केलेला आहे. जर काही कमतरता राहिली असेल तर निश्चितच येणाऱ्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने ती पूर्णत्वास नेण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू आणि याहीपेक्षा चांगली सेवा देण्याचा धोत्रंदीवासीय हे नवतरुण आणि सर्व गावकरी मंडळी या ठिकाणी ती सुविधा पुरवण्यासाठी आम्ही तत्पर राहू असे आपणास ग्वाही देतो. धन्यवाद.